मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल सध्या एक अपडेट आले आहे. त्याच अपडेटबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्यांचे एकत्रित तीन हजार रुपये जमा झाले आहेत. त्यानंतर आता दुसऱ्या टप्प्यात महिलांना लाभ कधी मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणींना पडला आहे. असे असताना आता या संदर्भात मोठी बातमी समोर आली आहे. सरकारने आता दुसऱ्या टप्प्यातील लाभार्थी महिलांना तो लाभ कधी दिला जाणार आहे याच्याबद्दल नेमकी तारीख सांगितली आहे. त्यामुळे महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्याच तारखेबद्दल आपण आता पुढे बघणार आहोत. तर मित्रांनो, दुसऱ्या टप्प्यातील निधी वितरण लवकरच होणार आहे आणि त्या निधी वितरणाचा कार्यक्रम नागपूरमध्ये पार पडणार आहे. पंचेचाळीस ते पन्नास लाख महिलांना या टप्प्यामध्ये पैसे मिळण्याची शक्यता आहे. ज्या महिलांचे अर्ज एकतीस जुलै आधी मंजूर झाले आहेत त्या महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्टचे पैसे जमा झाले आहेत. त्यामुळे या महिलांच्या खात्यात सप्टेंबर महिन्याची रक्कम जमा होणार आहे. आणि ज्या महिलांचे अर्ज एकतीस जुलैनंतर मंजूर झाले आहेत त्यांच्या खात्यात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा तीन महिन्यांचे मिळून पैसे जमा होणार आहेत. आता ते नेमके पैसे कधी जमा होणार ते जाणून घेऊयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत एक ऑगस्टपासून जे अर्ज आले आहेत त्यांचा निधी एकतीस ऑगस्टपासून वितरित होणार असल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. पत्रकारांशी बोलताना तटकरे यांनी याबाबतची अधिकृत माहिती दिली आहे. तर मित्रांनो, पंचेचाळीस ते पन्नास लाख महिलांना पैसे मिळण्याची शक्यता आहे. तसेच एकतीस जुलैनंतर अर्ज केलेल्या महिलांच्या अर्जाची जिल्हास्तरीय पडताळणी सुरू आहे. जिल्हास्तरावर मान्यताप्राप्त अर्जाचा डाटा महिला व बाल विकास विभागाकडे येताच ती यादी बँकांकडे पाठवली जाणार आहे. ही सगळी प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू असल्याची माहिती आदिती तटकरे यांनी एक्सवर माहिती दिली आहे. आतापर्यंत राज्यभरातून या योजनेसाठी दोन कोटी सहा लाख चौदा हजार नऊशे नव्वद अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यापैकी एक कोटी सत्तेचाळीस लाख बेचाळीस हजार सातशे शहा सॉरी चारशे शहात्तर अर्ज पात्र ठरले आहेत, तर बेचाळीस हजार आठशे तेवीस अर्जाची पडताळणी सुरू आहे. आता राहिलेल्या या तीनही महिन्यांचे पैसे तुम्हाला सप्टेंबरमधील सतरा तारखेपर्यंत येतील. तर मित्रांनो, ही होती आजची अपडेट. Thank you.